Hello everyone, welcome back to another vlog. आज आहे ट्यूजडे आणि मी आत्ता निघाले, साडेदहा वाजले बाहेर. तर आत्ता पहिले गाडीमध्ये पटापट सामान ठेवून घेते आणि पावसामुळे असं टाईट होतं ना हे. ओके, रेनकोट किती पसारा आहे, किती पसारा आहे गाडीमध्ये. हा ना, छान आहे ना. ते असं लावलेलं आहे, कसं काय ट्राय करणार बरं?
काय ते काढलं पाहिजे.
येतं काढता? एक आहे बिना लेसची, बरी आहे.
ती बस बसते ना ती.
नाही बसत, तिचा साईजच नाही आहे. ती पण चांगली, पण साईज नाही. ही आहे फोर्टी वन वाली. नाही, ही लेस
काय मी घालत तिला लाव.
लावून बघा. इकडे आहे फ्रेंड्स, आपण पण ट्राय करू. तुम्ही किती लावला?
दोन लावले ब्लॅक वर, हे ट्राय करते.
चांगलं वाटतं यार, घ्या वाटतं. लावली तर अशी ओबड धोबड आहे, मी लहान पोरं लावतात तशी. चांगलं वाटतं ना. पेंट लावली आम्ही Zudio देऊन फ्रीमध्ये. ते पूर्ण फोटो बनवायचे, ट्राय करायचा. अरे हा आहे बघ, हा परफ्यूम आहे ना. इकडे इकडे नाही, हा नाही, येल्लो कलरचा नाही वाटत.
कोणता घेतलेला तू? हा वाला.
हा पिंक पिंक पिंक, हा पॉपवाला पिंक आहे ना, तो घेतलेला. पिंकच ना हा पिंक. हम्म, तोच तोच तोच. नाका छान आहे त्याचा वास.
पहिलं स्टार्टिंगला डार्क होता, नंतर छान वाटतोय.
हम्म,
कारण त्या दिवशी पण या लोकांनी घाललं त्यामुळे ताईंनी.
हा आता बघा पसरलाय त्याचा वास.
हम्म.
वाव, हा शेड काय भारी वाटते पर्पल.
मस्त वाटतं ना.
हा, मी पण लावलाय की.
माझे शिंग पण आले इथे मला कसे तरी. तर फ्रेंड्स, आम्ही आत्ता Zudio ना ह्या नेलपेंट ट्राय केलाय फर्स्ट टाइम. इथे मी पाच पाच कलर ट्राय केले, कशा पण लावल्या आहेत, त्यानंतर नीट करेल. आणि यांनी पण लावलं. आज पहिल्यांदा मी मस्त हा पराक्रम केलाय, पण भारी वाटतंय. तर आता मी चाललोय चाललोय नेरूलला चाललोय आता. आणि शूज पण घेतले, पण मी तुम्हाला ते घरी गेल्यावरती दाखवेन. तर फ्रेंड्स, आपण बेलापूरला चाललोय आणि ट्रॅफिक बघा किती आहे इथे. नेहमीच असते, कारण सिग्नल लागलेला असतो ना, त्यामुळे असते, दुसरं काही नाही. अशी असतेच इथे ट्रॅफिक, बट सिग्नलमुळे जास्तच असते. आणि अ बापरे, रात्रीची जरा जास्तच असते. बेलापूरला आपलं एक काम आहे, मी तुम्हाला तेही शेअर करेन. नुसता पाच पाच मिनिटाला सिग्नल आहे, पाच नुसतंच गाडी थांबते, पुढे लवकर जात पण नाही आहे इथे. फ्रेंड्स, पोलीस काका आहेत लांब आहे पण जरा दिसले का तुम्हाला? मला दिसले. आज खूप दिवसांनी इथे मला कधीतरी पोलीस काका बघायला भेटले, अदरवाईज इथे कोणी नसतं. ओके, इथे आहे बेलापूरचं. पण इथे वेगळ्या कामासाठी आलो होतो. पण इथे बघा मी काय काय ट्राय केलं आहे. चॉकलेट, त्यानंतर आम पापड वगैरे आणि हे सगळे, कारण हे यांचं घीचं पण स्टोअर आहे इथे. ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरर आहेत ते. आणि बाकी चॉकलेट्स वगैरे. मी इथे दुसऱ्या कामासाठी आलेली, एक कन्सल्टंट आहेत सर, त्यांच्याकडे आलेली, पण त्यांना यायला वेळ होता, तर त्यामुळे मी त्या दादाला विचारलं की हे काय प्रॉडक्ट्स आहेत वगैरे. तर दादाने मला जरा इन्फॉर्मेशन दिली आणि मला सॅम्पल पण आम्हाला टेस्ट करायला दिलं. तर हे प्रॉडक्ट खरं खूप चांगले आहे. वाशी मार्केटमध्ये यांचे प्रॉडक्ट जातात. आणि नेमके याचे जे डायरेक्टर सर आहेत ते इथे होते, त्यावेळेस मला सुचलंच नाही बोलायचं, ते गेले आणि मी त्या दादाला विचारलं. बट ठीक आहे, आज जर आपलं हे काम चांगलं झालं ना तर आपण त्यांना भेटूया. यामध्ये ना एवढे फ्लेवर्स आहेत, आम पापड आहे, नंतर मँगो आहे, म्हणजे हे कैरी किंवा आंब्यापासनं, I think कैरीपासनंच बनलेलं असतं.
आम पापड म्हणजे काय असतं?
आणि बाकी ती इमली आहे, हे चॉकलेट्स आहेत.
पाणी. आम पापड का?
आणि हे ना, हे आपण बघा खातो त्या टाईपमध्ये, पण याला कोटिंग जी आहे ती खोबऱ्याची आहे. आणि दादाने हे पण दाखवलेत. सो हे आहे खट्टा मिठ्ठा बॉल्स आहे. हे ट्राय नाही केले आपण, हे पण टेस्ट करून बघूया. हेल्दी गिफ्ट्स आहे. I think हे सगळे प्रॉडक्ट हेल्दी आहेत, कारण टेस्ट एकदम युनिक आहे. फ्रेंड्स, हे खट्टा मिठ्ठा ट्राय करून बघूया. अरे
नाही, पडलो.
हो, सॉरी, हे फोडायचं नाही आहे, मला नव्हतं माहिती. सगळे खात नाही, नाही तर ते खूप बॅड इम्प्रेशन पडेल. कन्सल्टंटकडे आपण काहीतरी माहिती घ्यायला आलो आहे आणि खातोय. ते सरांना यायला वेळ आहे म्हणून दादाने तर आपल्याला दिलं आहे, पण आपण खाऊ नाही शकत. <laughs> कसं आहे पण चांगलं आहे ना. मला खूप छान वाटलं, कारण याची जी टेस्ट ना एकदम स्वीट नाही आहे आणि मलाही स्वीट खूप आवडत नाही. तर मला असं वाटते जे लोकांना खूप जास्त स्वीट आवडत नाही ना, ऑर्गॅनिक प्रोडक्ट येते इथे. इथे लाकडी घाणाचं तेल मिळतं. यांच्याकडे बरेच आयटम आहेत यार. मी नक्की एकदा मीटिंग झाली ना त्यांच्यासोबत की तुम्हाला सांगेल. मला तर पर्सनली खूप आवडलेत, बट मी एक दोनच ट्राय केले, कारण बरोबर नाही वाटत ते जास्त खायला.